रस्त्याच्या आजूबाजूला सतत चालत असलेली बांधकामं, एकाच रस्त्यावर अनेक गाड्या जाऊ शकत नाहीत अशा पद्धतीचेही रस्ते. मला कधी कधी वाईट वाटतं, महाराष्ट्रामध्ये रोड खराब असताना सुद्धा टोल घेतला जातो आणि आम्ही पंधरा दिवस संपूर्ण उत्तराखंड फिरत होतो. प्रत्येक रोड अतिशय चांगला होता. असे पडलेले सगळे जे मलबा असतो तो दूर केला जात होता आणि प्रवाशांच्या सुखासाठी पोलीसही सदैव तैनात होती. त्यामुळं देवभूमीतल्या उत्तराखंडमधल्या पोलीस यंत्रणेला सुद्धा लाख लाख धन्यवाद. आजूबाजूला असलेली छोटी छोटी घरं ही फक्त घरच नाही आहेत, तर राहण्यासाठीच्या व्यवस्था आहेत, छोटे छोटे हॉटेल्स आहेत. आणि आपण हा अरुंद रस्ता बघत आहात. एका बाजूला उंचच उंच डोंगर आणि दुसऱ्या बाजूला खूप मोठी खाई आणि सतत चालू असलेलं हे बांधकाम. या सगळ्या गोष्टी पाहिल्या की आपल्याला लक्षात येतं की उत्तराखंड सरकार चोवीस तास काम करत असेल या सगळ्या गोष्टीवर. त्याच्याशिवाय कपाट उघडल्यापासून ते कपाट पुन्हा बंद होईपर्यंत सगळ्यांचं देवदर्शन सुखरूप व्हावं यासाठीचं कार्य सोपं होणार नाही. मला खात्री आहे की महाराष्ट्र सरकारही तेवढ्याच जोमानं, उत्तम पद्धतीनं आणि वेगानं काम करतंय. पण निश्चितच आम्ही देवभूमीत असल्यामुळं आम्हाला मात्र या शासनाचे विशेष विशेष धन्यवाद वाटतायत. आपण बघत आहात की इथे बांधकाम सुरुवात आहे आणि नव्या पद्धतीनं चालू आहे. संपूर्ण डोंगराला अशा प्रकारचं आच्छादन केलंय की जर डोंगर कोसळलाच तर तो कोसळलेला डोंगर अचानक रस्त्यावर येऊ नये. प्रत्येक क्षणाला असं लक्षात येतं की इथं बांधकाम चालूच आहे आणि प्रवास आपण पुढे पुढे करत असतो. या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट मात्र आपल्याला निश्चित जाणवत असते. केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री या सर्व पवित्र ठिकाणाचं दर्शन आपल्याला खूप खूप लवकर व्हावं, व्यवस्थित व्हावं. प्रत्येकाला हे उत्तराखंडमधल्या चार धाममधले चारच धाम माहिती आहेत. पण आम्ही पंधरा दिवस जेव्हा ब्रिजमोहन टूर्सच्या माध्यमातून फिरत होतो तेव्हा मला असा एकही दिवस जाणवला नाही ज्या दिवशी आम्ही किमान चार स्थळं पाहिलेली नसतील. प्रत्येक ठिकाणी उष्ण पाण्याची कुंड आहेत, तिथं लक्षात येत नाही, म्हणजे नदीच्या मध्ये जर पाण्यामध्ये हात बुडवला तर अंग गारठून जाईल असं पाणी आणि त्याच्याच बाजूला उकळती झरे.
हे परमेश्वरी कृपेशिवाय दुसरं काय असणार आहे? एका ठिकाणच्या दर्शन घेऊन जेव्हा तुमचं मन पुढे पुढे जात असतं तेव्हा निश्चितच मागच्या घेतलेल्या दर्शनाची तृप्तता असते आणि पुढं आपण जे दर्शन घेत असतो त्याची आपल्या मनात एक ओढही असते. उत्तराखंडला एकदा जरूर जायला हवं आणि जायचंच तर मग ब्रिजमोहन चौधरी यांच्या ब्रिजमोहन टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून बिलकुल जायला हवं.